या ओंजळीत चेहऱ्याला घे गाई तू. पोलीस स्टेशनमध्ये असणारा तो मुलगा तुमच्या डोळ्यासमोर आठवा. रात्रीच्या भयान शांतता आहे आणि त्याला त्याची आई आठवते आणि आईला तो म्हणतो काय, या ओंजळीत चेहऱ्याला घे गाई तू, घे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. अनाबला पाहण्याची वेळ येत नाही, हे अनाबला पाहण्याची वेळ येत नाही, चुका पदरात माझ्या कुणी घेत नाही, चुका पदरात माझ्या कुणी घेत नाही. त्या परतीचा दोर माझ्या हो गाई तू, हो गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. त्या ओल्या पदराचे आज कुठे गेले हात, तुझ्या ओल्या पदराचे आज कुठे गेले हात, माहेरच्या वाटेवर झाला का ग घात, माहेरच्या वाटेवर झाला का ग घात. पण मांडीवर बाळाला या घे गाई तू, घे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. हे जुन्या नव्या संकटाशी झुंज कशी करू, या जुन्या नव्या संकटाशी झुंज कशी करू, कोण्या माऊलीचे मी पाय आता धरू, कोण्या माऊलीचे मी पाय आता धरू. खोटा खोटा राग माझा काढाई तू, खोटा खोटा राग माझा काढाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. बोबड्या बोलीत माझा घुट्ट मळे जीव, तुझ्या बोबड्या बोलीत माझा घुट्ट मळे जीव, तुझ्या वाणी कोणालाच येईना माझी कीव, तुझ्या वाणी कोणालाच येईना माझी कीव. तू झोपी घालायची लोरी घे गाई तू, तू झोपी घालायची लोरी घे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू. शिकू या साहेब हो का म्हणायची मला, तू शिकून या साहेब हो का म्हणायची मला, ओलावाच नाही साहेबाच्या जगण्याला, ओलावाच नाही साहेबाच्या जगण्याला. आता माझ्यासाठी बाळ छोटे हो गाई तू, आता माझ्यासाठी बाळ छोटे हो गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू, या जगण्याला दरवळ दे गाई तू.